आणि सुरुवातीलाच बातमी आहे राजकीय वर्तुळातून. पुण्यातील वाहतूक कोंडीसाठी बैठक घेण्यात येते. उपमुख्यमंत्री अजित पवारांची मुंबईत बैठक, तर कोंडी सोडवण्यासाठी पायाभूत सुविधांच्या कामाचा आढावा घेण्यात येतो आहे. बैठकीत अजित पवारांच्या अधिकाऱ्यांना सूचना, तर पुणे शहरासह उपनगरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पुणे रिंग रोडसह मेट्रो उड्डाणपूल या सुरू असलेल्या कामांना गती देण्याच्या अजित पवारांनी सूचना केलेल्या आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, पुण्यातील वाहतूक कोंडीसाठी बैठक बोलावण्यात आली होती. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची मुंबईत बैठक, तर त्याचबरोबर ही कोंडी सोडवण्यासाठी योग्य त्या उपाययोजना करण्याच्या सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, अगदी बरोबर आहे. खरं तर पुण्यामध्ये विविध विकास कामं जी आहेत ती शासनाकडून चालू केलेली आहेत, परंतु ही विकास कामं करत असताना यामुळे होणारी प्रचंड वाहतूक कोंडीमुळे पुणेकरांना मनस्ताप होतोय आणि त्यामुळे वारंवार जे आहे ते बोलून देखील दाखवलं जाते आणि या वाहतूक कोंडीतून पुणेकरांची लवकरात लवकर सुटका व्हावी यासाठी पुणे मेट्रो असेल किंवा रिंग रोडचं काम जे चालू आहे ते सुरू असेल किंवा विविध उड्डाणपुलांची कामं देखील पुण्यामध्ये जी आहेत ती सुरू आहेत. या सगळ्यांचा समन्वय राखण्यासाठी अजित पवार यांनी काल मंत्रालयामध्ये जी आहे त्या अशा प्रकारची बैठक जी आहे ती बोलावली होती. ऑनलाईनच्या माध्यमातून अनेक अधिकारी मेट्रोचे असतील किंवा रिंग रोड संदर्भातले असतील किंवा विविध उड्डाणपुलाचे काम घेणारे असतील, या सगळ्यांना समन्वय राखण्यासाठी आणि लवकरात लवकर ही सगळी कामं पूर्ण करून पुणेकरांची जी आहे ती वाहतूक कोंडीतून सुटका करण्यासाठी अजित पवारांनी प्रयत्न केले.
जी
त्यामुळे आता लवकरात लवकर ही सगळी कामं पूर्ण होतात का आणि उड्डाणपूल असेल किंवा विविध कामांमुळे होणारी वाहतूक कोंडी लवकरात लवकर टाळली जाते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.